तुम्ही म्हणत असाल इथं एवढी सगळी गर्दी काय आणि मी व्हिडिओ काय काढते, कारण इथं झाला एक मोठा ॲक्सिडेंट. एक टू व्हीलरवाल्याला या कंटेनरवाल्याने रगडत आणलंय आणि याला साईडला घ्यायला लावलं आणि हा आहे तो त्यांचा ड्रायव्हर, त्याचा व्हिडिओही मी काढला. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. जसं की तुम्हाला माहितीच आहे, मला काल डेकोरेशनच्या दोन ऑर्डर होते, त्यापैकी एक डेकोरेशन होतं मोशीला. त्या डेकोरेशनचं आता मला मटेरियल आणायला जायचं आहे. सगळे व्हिडिओज ते एडिट करत बसले होते आणि स्वयंपाक काही केला नव्हता आणि मॅडमचा आला कॉल की तुम्ही या, आम्हाला कारण बाहेर जायचं आहे, त्यानंतर तुम्हाला मटेरियल घेता नाही येणार. नाविलाजाने मला घरातून निघावं लागलं उपाशीच असंच मटेरियल घ्यायला. कुदळवाडीला आहे मी आता सध्या आणि बघा किती सारी धूळ तोंडावर उडत आहे. तोंडावर सगळं धुळीचं पावडर लावून आले मी आता इथे पेट्रोल भरायला. गडबड असूनही मला पेट्रोल भरावंच लागलं, कारण मध्ये जर बंद पडली असती गाडी तर झाली असती परेशानी. फायनली आले मी आता कस्टमरच्या लोकेशनला. तसं क गेटपासून कस्टमरची विंग थोडीशी लांब आहे, पण इथे अलाउड नाही आहे व्हिजिटर्सला आत पार्किंग. तर मी गाडी बाहेर लावली आणि आता इथे एंट्री करत आहे. इथे एकच जणाला एंट्री करता येत होती, दोन जण होते, त्यांनी दोन वेळेस ट्राय केलं माझं आणि मला तिसरी वेळ पण मला एंट्री करायला लावली. तिथे वेळ वाया घालवल्यानंतर आली आता कस्टमरच्या फ्लॅटवर. आता हे सगळं डेकोरेशन मला काढून एक व्यवस्थित बॅगमध्ये ठेवून मला सगळं घेऊन जायचं. डेकोरेशन करायला लागले होते अडीच ते तीन तास, पण आता काढायला लागतील फक्त पंधरा ते वीस मिनटं. पट सगळं मटेरियल काढलं आणि व्यवस्थित बॅगमध्ये ठेवलं आणि आले सगळे मटेरियल घेऊन लिफ्ट समोर. हे एका चक्करमध्ये सगळे मी घरातून आणू नव्हते शकत, तर मला मारावं लागलं तीन चक्कर. डेकोरेशन करणं एवढं मोठं टास्क नव्हतं, जर सगळं मटेरियल वरती आणून दिलं असतं तर, पण हे सगळं मटेरियल खाली घेऊन जायचं, गाडीत टाकायचं, सगळं हे खूप मोठं सगळं मटेरियल खाली घेऊन आल्यानंतर मी केलं पोर्टर आणि आता पोर्टरवाले आलेत.
टास्क.
या सोसायटीला आहे तीन गेट, त्यांना सापडत नव्हतं, मग मी बाहेर गेटवरती जाऊन त्यांना आत आणलं आणि हे सगळं मटेरियल असं ठेवलं आणि मी निघाले आता घरी. मला लागलेली आहे भूक आणि आज मी नाश्ता पण केला नाही, म्हणजे मी आज काहीच नाही खाल्लं.
मला व्हिडिओ.
व्हिडिओ एडिटिंगला माझा खूप जास्त वेळ जातो रोजच. घरी जायला निघालेच होते की इथं रस्त्यामध्ये दिसली खूप मोठी गर्दी. विचारलं तर काय, इथं झाला होता खूप मोठा ॲक्सिडेंट. एक टू व्हीलरवाल्याला या कंटेनरवाल्याने खाली घसरत आणलं होतं आणि त्याला साईडला करायला लावलं. याचा व्हिडिओ मी काढला, बघा तो आहे. तो ॲक्सिडेंट बघून मी थोडीशी घाबरले होते. मी जिथून काल मटेरियल रेंटवर घेतलं होतं, आता मला तिथे जाऊन त्यांना पेमेंट करायचं आहे. माझ्या मोबाईलचं यू एस बी केबल खराब झालं आहे, तर मी आले हे केबल घ्यायला. हे केबल घेतलं आणि त्यानंतर आले या शॉपमध्ये. या शॉपमध्ये पेमेंट केलं आणि मी निघाले आता माझ्या घरी जायला. मला खरं तर इथं काहीतरी खायचं होतं बाहेरच आणि नंतर जायचं होतं घरी, पण मला कुदळवाडीच्या रोडवर असं काही चांगलं दिसलं नाही खायला. सगळं मटेरियल दिल्यानंतर फक्त माझ्याकडे एवढंच मटेरियल होतं, फ्लेक्स आहे आणि लाईट्स आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.